नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि संध्याकाळचे चार वाजता आहे. आम्हाला जायचं आहे पोलीस ग्राउंडवरती. तिथे आहे महासंस्कृती महाउत्सव. तिथे येणारे प्रमुख पाहुणे म्हणून सैराट पिक्चरची आर्ची म्हणजेच तिच्यासोबत येणार आहे आमच्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब.
आणि रिंकू.
मग आपण जाऊया कार्यक्रमाला.
अयोध्येत आशा विवार जय जय धरा निरंतर धरा निरंतर सेवारत जन स्वधर्म तत्पर स्वधर्म तत्पर शांती शांती मुनी.
आर्ची ताई, अरे या
ज्या रीतीने लाजली रिंकू, उफ.
आर्ची ताई.
जळगावकर एकदम वेगळे आहेत बरं का सगळ्यांपेक्षा. आमचा अंदाजच हटके आहे एकदम. सो रिंकू, welcome जळगावला. आणि अ, अ, रिंकू म्हणू, आर्ची म्हणू, मला कळत नाहीये, कारण दोन्ही सेम आहे. आणि रिंकू, आम्हाला सगळ्यांना सैराट म्हणजे तुझं जे वादळ आहे ना, तू येणार येणार म्हणल्यावरती हे जळगावकर वादळासारखे या पोलीस कवायत मैदानाच्या दिशेने आलेले आहेत, हो ना?
हो म्हणताय, सर्वजण हो म्हणतायत. बरं अं, रिंकू, तू आज आलेली आहेस, जळगावकरांना आनंद झालेला आहे. जळगावकरांना हा आनंद तुझ्या समोर व्यक्त करायचा आहे की तू आलेली आहे, ते स्वतः तू आल्यावरती आता चेअर करणार आहेत. सो थ्री टू वन म्हटल्यावरती जोरदार आवाज झाला पाहिजे. जितके आहे आपण पोलीस कवायत मैदानवरती आज उपस्थित, प्रत्येकाच्या अं, तोंडातनं आवाज आला पाहिजे आणि टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा स्वागत करतोय आपण रिंकू राजगुरूचा. Thank you so much, thank you.
Yes, तर
क्या बात आहे, क्या बात आहे.
आर- रिंकू, प्लीज थोडस काहीतरी बोल ना, सुरुवात तर करूयात आपण.
तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. खूप छान वाटतंय की तुम्ही इतकं प्रेमाने माझं स्वागत करताय आणि जळगावकर काय भारीच आहेत, मी काय वेगळं सांगणार यांच्याविषयी, इतकी गोड लोक आहेत. अ, मला कलेक्टर साहेबांनी इथे बोलावलं त्याबद्दल पहिले मी त्यांचे आभार मानते की त्या निमित्ताने मला तुमच्याशी भेटता येतंय, बोलता येतंय आणि जळगावमध्ये येण्याचा योग आला, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय आज इथे येऊन. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप साऱ्या सदिच्छा.
बरं, सदिच्छा तर तू दिलेल्या आहेस, पण हो हो तेच सांगते मी की सदिच्छा तर तू दिल्या, पण तुझ्या तोंडातून ते अय ते
काय?
हा, ते ऐकायचंय.
ऐकण्याचा आनंद काहीतरी वेगळा आहे आणि ते ऐकायचंय आम्हाला आता.
अच्छा, डायलॉग.
डायलॉग ऐकायचंय.
अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू बाहेर. Thank you.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण आर्ची आज जळगावमध्ये आलेली आहे आणि मला असं तुझा एक डायलॉग आहे, ए मंग्या त्याला हात तर लावून बघ, नाही तुझं थोबाड थोबाड फोडलं तर मी पण नावाची आर्ची नाही. तर मग इथे तू म्हणणार की ए मंग्या तू त्याला हात तर लाई पाय.
मी मागे मागे म्हणते हा.
ए मंग्या
ए मंग्या,
त्याला हात तर लाई पाय,
त्याला हात तर लाय पाय,
नाही तुला चावण्या फोडल्या.
नाही तुला चावल्या फोडल्या.
चावण्या म्हणजे आमच्याकडे थोबाड्याला चावणं म्हटलं जातं.
ओके,
ओके, सो आमची ही बोली भाषा आहे. नाही तुला चावण्या फोडल्या
नाही तुला चावण्या फोडल्या
तर मी बी नावाची आर्ची नाही.
तर मी बी नावाची आर्ची नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे.
एक्सक्यूज मी, हॅलो, इकडे इकडे गेटवर.
कोण कोण कोण?
कुठे कुठं
अरे इकडे चेतन, चेतन इकडे.
ए, दिसत नाही आम्हाला चेतन.
चेतन कोण?
अरे यार, मी प्रपोज करणार नव्हतो का आज?
कुणाला?
प्लीज प्लीज यांना सोडायला सांग ना.
एक एक मिनिट, नाही कुठे आहे तुम्ही मला?
अरे इकडे गेटवर, हॅलो, हे बघ इकडे.
तो बघ.
Okay okay okay.
Please please.
पण चेतन तू काय राहुल आहेस का की तुझं नाव सगळ्यांना माहिती असेल?
अरे यांना सांग ना.
अ, बरं दादा सोडा बरं त्यांना,
ओके, हॅलो, नमस्कार जळगावकर. अ, दादा गाणं लावा ना सैराटचं.
लावून टाका बरं, इतकं म्हणतोच आहे.
मी येऊ ना? येऊ?
बापरे, तुझे कपडे फार चमचमताय.
हाय. अरे मी लग्न करण्यासाठी आलो हिच्याशी.
ए, बापरे, हे काय हे काय चाललंय?
मग हे बाकीचे काय करणार आहे?
आम्ही येणार आहे वर, येऊ ना?
आपण लग्नासाठी
नाही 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 नक्की. आधी सोनाली सैनी नाकारलंय मला. दादा आवाज आवाज आवाज.
हा बरोबर, जळगाव वर्षांआधी हाच तो मुलगा होता ज्याने सईला आणि सोनालीला प्रपोज केलं होतं.
मग कशावरून आता मी हा म्हणेन?
त्याच्या कॉन्फिडन्सला दाद द्यावी लागेल आपल्याला.
आणि तो पार तो पार शेरवानी घालून आलाय. आधी तो तयारीत नव्हता, आता तो तयारीने आलाय. आई शपथ, आई शपथ. म्युझिक. मला असं वाटतं तुझ्या कॉन्फिडन्सला दाद द्यायला पाहिजे, कारण सई सोनालीने नाही म्हटल्यावरती पुन्हा एकदा तू रिंकूला प्रपोज करण्यासाठी आलायस.
ऐका ना, काय आलं होतं खूप. दादा इको द्या ना थोडा आवाज. हातपाय थरथरतायत माझे. खूप वर्ष आधी मी सईला आणि सोनालीला प्रपोज केलं होतं. त्यानंतर आयुष्य बदललं, खूप सारे सिनेमे केले, खूप साऱ्या सिरियल केल्यात, पण मला माझी जीवनसंगिनी मिळाली नाही. सो आज आणि हे भाग्य प्रत्येकाच्या नशिबात येत नाही. पोरांनो, जळगावचे आवाज
अरे काय आवाज!
अजून करायचं का प्रपोज?
ती शॉक झाली.
नाही म्हणताय ते, नाही म्हणतायत.
पुढचे लोक नाही म्हणतायत.
कोण नको? ठीक आहे, आपण एक काम करूया, हिला प्रपोज नको करूयात. बस प्रपोज नको करायला, मी थेट हिला लग्नासाठी मागणी घालतो. रिंकू, यांच्याशी तुझे काही लागे बांधे आहेत का?
त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, त्यांना वाटतंय माझं वाईट होऊ नये.
अरे वाईट होऊ नये, त्यांना असं वाटतं की तू आयुष्यभरासाठी सिंगल राहावीस.
चांगलंय, मलाही तेच वाटतंय.
अरे
आर्ची ताई की जय म्हणतायत ते, आर्ची ताई की जय.
ताई म्हणतायत, भाऊ आहेत ते सगळे माझे बहुतेक.
बरं ठीक आहे, आपण एक काम करूया दादा, आपण सगळ्यात आधी या सगळ्यांसाठी एकदा झिंगाटचं गाणं फुल आवाजात लावूया. इथं आपण थोडं एन्जॉय करूया आणि मग थोडंसं पुढे सरकूया. चालेल? सगळ्यांनी नाचायचं, इन्क्लुडिंग रिंकू.
रिंकू पण प्लीज रिंकू, जळगावकरांना फक्त.
ओके, थोडं.
म्युझिक वाले दादा, thank you so much.
Thank you.
आपलं जसं तोडकं मोडकं जमतं तसं काढते.
चला हरकत नाहीये, रंगांचे उभे आडवे कसेही फरांटे ओढले की चित्र तयार होतं ना. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की कुठलीही कला असू दे, मग चित्रकला असू दे, अभिनय असू दे, तिचे डोळे बोलतायत यार. चित्र म्हणल्यानंतर तिला हा कोणाला माहित नव्हतं. पण आता एक अजून प्रश्न आहे बरं का, मला असं कळलंय की ही खूप छान गाते. हो हो,
छे, नाही नाही
छे, बाथरूम सिंगर वगैरे.
नाही नाही, अरे मी गायलं तर कोणीच इथे थांबायचं नाही, मी खूप वाईट गाते.
पण पण एखादं आवडीचं गाणं तरी असेल ना, त्याच्याबद्दल सांग ना आम्हाला. एक म्हणजे म्हणून नाही, पण निदान असं सांगू शकतो की आपण
मला सगळीच गाणी आवडतात, एक असं नाही. आता आज एक येतं, उद्या काहीतरी नवीन येतं, परवा आणखी काहीतरी नवीन येतं, मग आवडी बदलत जातात गाण्याबाबत.
सगळीच आवड. आणि आमच्या आवडीचं आता गो बया.
ते तर माझ्याही खूप जवळचं आहे, कारण माझी पहिली फिल्म आहे आणि माझ्या पहिल्यांदा चित्रित केलेलं गाणं आहे. अजय अतुलचं संगीत आहे, त्याच्यामुळे ते कधीच माझ्यापासून लांब जाणार नाही.
आ, मला एक खूप ना असा वेगळा प्रश्न आहे. इथे खूप कॉलेजची मुलं आणि शाळेची मुलं मुली पण आहेत, आहेत ना? त्यांनीच फक्त हो असं म्हणा.
बापरे,
ये तर अरे बास झालं आता, ऐका तर खरी काय म्हणायचंय.
मार्क पडले पाहिजेत. म्हणजे मीही तुम्हाला सांगते की जितपत येतंय तितकं करा, शिकत राहा. टॉपमध्ये आलं म्हणजेच काही खूप ग्रेट नसतं आणि खूप कमी मार्क पडले म्हणजे त्याला काही अक्कल नाही असं नसतं.
हम्म,
ज्याच्यात आनंद आहे, जे शिकायची इच्छा आहे ते शिकत राहा.
खरंय. आणि कलेचं माध्यम हे आनंद घेण्यासाठी खूप भारी असतं आणि म्हणूनच आमचा हा महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस आणि आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची पर्वणी, आनंदाचा क्षण म्हणजे आर्ची जळगावात आली.
<laughs> नक्कीच.
माझ्यासाठी.
बरं, सिंगिंगचा पण आपला इथे विषय सुरू होता. आता एक प्रपोजलचा प्लॅन तर जरा फ्लॉप झालेला आहे, पण
नाही नाही नाही, प्रपोजलचा प्लॅन फ्लॉप नाही झालेला आहे अजून. या मॅडमांनी मला ना बोलूच नाही दिलंय. मी रागा ए यार सांगा ना रे, अरे आवाज.
अरे वरणबट्टी खायचं का तुमचा आवाज बी नाही वाढला का रे? थांबला नको पाहिजे जोपर्यंत ना मॅडम बाजूला जातात नाही तोपर्यंत. हा मॅडम दोन मिनिटं द्या आम्हाला. अरे यार तुम्हाला बी काय प्रॉब्लेम आहे रे? अरे दादा गाणं लावा ते एकदा तुम्ही.
आता नाही म्हणताय ना भाऊ ते.
आता येईल काय सांगू बरं, इथली आपल्याकडे हिरवी नाली आहे.
मी आणखी किती लहान आहे? या वयात कोणी लग्न करतं का?
हा एक मिनिट, हे बघ हाईट हाईट परफेक्ट मॅच आहे यार. आणि एवढ्या लहान वयात लग्न करतं का म्हणे कोणी?
उंचीचं काय करू
मग बुद्धी गुणांक बघतीयस का तू?
मग?
माझा ऑब्व्हियसली जास्त. जळगावकरांचा आभारी आहे अं, आणि रिंकू तुझा सुद्धा खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
Yes, thank you so much.
मान्यवर आलेले आहेत.
या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि रिंकूला विनंती करूयात की तिने बसावं.
Thank you.
आदरणीय पालकमंत्री महोदय या ठिकाणी पोहोचतात, काही क्षणात ते या ठिकाणी येत आहेत आणि आपल्याला अजून पुढे भरपूर कार्यक्रम एन्जॉय करायचा आहे, तेव्हा नक्कीच. Thank you Shivani. तथा पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री महाराष्ट्र राज्याचे आदरणीय नामदार गुलाबराव पाटील यांचं आगमन झालंय. आपण महासंस्कृती महोत्सव गेले पाच दिवस अनुभवतो आहोत आणि आज समारोपाचा दिवस आणि आजच्या या समारोपाच्या दिवशी आदरणीय पालकमंत्री महोदय या मंचावरती येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या समवेत जळगावचे जिल्हाधिकारी आदरणीय Ayush Prasad sir, R D C Archana More madam आणि मान्यवर सगळे मंचावर येत आहेत, आपापलं स्थान ग्रहण करत आहेत. आणि सर, आवर्जून सांगायला आवडेल, या ठिकाणी सैराटचं जे वादळ आलं होतं ती आर्ची जळगावला आलेली आहे, तिचं सुद्धा रिंकू राजगुरू हिचं मनपूर्वक स्वागत या मंचावरती करूयात. आणि हा जो आजच्या समारोपाच्या दिवशी आदरणीय मंत्री महोदयांनी या महोत्सवाला उपस्थिती दिलेली आहे, आपण त्यांचं स्वागत करूया. मी विनंती करते आदरणीय कलेक्टर सर की आपण आपले पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा ह्या मंचावरती.
उपजिल्हाधिकारी, फिल्म अभिनेत्री रिंकू राजगुरू उर्फ आर्ची, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उप.
माऊलीबद्दल तुम्ही एक शब्द बोलू नका. तुम्हाला सारी दुनियाच उलटी दिसायला लागले.
झालं, भाऊ म्हणून मनातलं शल्य सांगायला गेले.
ही असली क्षुद्र शल्य मनात ठेवून वागता तुम्ही, म्हणून महाराज कष्टी होतात.
काय मनात ठेवून वागलो आम्ही? काल संध्याकाळपासून शंभू राजांचा गडावर पत्ता नाही, तरी स्वारींना ताकास्तूर खबर लागू दिली नाही आम्ही.
हेच चुकलं तुमचं.
चुकलं आमचं, चुकलं.
हो. होय.
कर्नाटकाच्या मोहीम.
हे बघा इथं सर्वांनी स्टॉल लावलेले.
घ्या ढोबळा टेस्ट करा ताई, चाळीसला एक, साठ रुपयाला जोडी. अप्रतिम चव आहे, घ्या. खाणार तो घेणाऱ्याची गॅरंटी. खाऊन बघा ताई, घ्या.
खाते का ग तू? खाऊन पाहते का? कशी आहे का? साठला एक, चाळीसला जोडी.
ऐसा धर लेना, लेना कुछ लेंगे छोटा मोटा पैकेट तो इधर उधर पड़ जाता ना दीदी.
पैसे आहेत का आणलेले?
छोटा पैकेट लेंगे आप आगे तो इधर उधर पड़ गिर जाएगा.
नाही, जाऊ दे. चल ग, हे पण.
करतात.
आता एक
इंग्रजांचं जहाज असं होतं. इंग्रजांचं, पण इंग्रज लोक होते ना दुसऱ्या देशातले, त्यांचं जहाज होतं. हे आपलं I N S Vikrant.
चला तर मग घरी यायला उशीर झाला, आता दहा वाजून गेलेले आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.